67 या अंकाची ओळख वस्तूंच्या साहाय्याने करून घेणार आहोत. 1, 2, 3, 4 असं करत एकूण 67 काड्या मी इथं काढलेले आहेत. पहिलं नाव आहे 67 67. दुसरं नाव आहे 60 आणि 7 67. बघा, 10, 20, 30, 40, 50, 60. हे 10चे गट्टे मी आधीच केले होते. 60 आणि 1 61, 62, 63, 64, 65, 66 आणि 67. आणि तिसरं नाव आहे 6 दशक 7 67. सुट्टे 10 एकत्र बांधल्यानंतर एक दशक तयार होतो. असे इथं 6 दशक तयार झालेले आहेत. हे 6 दशक आणि हे सुट्टे 7 तयार झाले 67. आता आपण चलनी भाषेतून बघूयात. जर समजा 67 रुपये काढून दाखव म्हटलं तर मुलाला दाखवता आले पाहिजेत. बघा, 10, 20, 30, 40, 50, 60, 60 आणि 1 61, 60 आणि 2 62, 60 आणि 3 63, 60 आणि 4 64, 60 आणि 5 65, 66 आणि हे 1 67. अशा पद्धतीने हे बघा, 67 67, 60 आणि 7 67.